काय करायला निघालं हे महाराष्ट्र सरकार? आज मागासवर्गीय महिला विद्यार्थ्यांना अटक केली. किती आंदोलनं करायची? गेल्या 6 महिन्यापासून मागासवर्गीय विद्यार्थी जे बार्टीने पात्र केलेले आहेत, 763 विद्यार्थी, 2 वेळा या आंदोलनाला मी भेटी दिलेल्या आहेत. राज्यव्यापी मुद्दा झालेला आहे. आज जागतिक महिला दिन आहे. सीएसटीच्या बाजूला सेल्फी पॉइंट उभा केला आहे महिलांच्या सेल्फींसाठी. आझाद मैदान, मुंबई, पुणे या ठिकाणी बार्टीच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू आहे. का त्या महिला नाहीत गेल्या सेल्फी काढायला त्या पॉइंटवरती? त्यांनी आंदोलनाची सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला. मुंबई पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन अटक केली. जागतिक महिला दिनी महिलांना अटक करताना मुंबई पोलिसांना लाज का वाटली नाही? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला लाज का वाटली नाही? 6-6 महिने विद्यार्थी उपाशी पोटी आंदोलन करतायत, आई वडिलांना सोडून आंदोलन करतायत. एकनाथ शिंदेचं या घटनेकडे लक्ष नाही. अर्थमंत्री अजित पवारांकडे वेगळ्याच कामाला पैसे आहेत, परंतु विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी पैसे नाहीत. सारथीला वेगळा नाही, महाज्योतीला वेगळा नाही. पात्र झालेल्या त्यांच्या विद्यार्थ्यांच्या खात्यात पैसे सुद्धा पडले. पण हे बाबासाहेबांचे लेकर आहेत, मागासवर्गांचे विद्यार्थी आहेत म्हणून तुम्ही मंजूर झालेल्या 763 विद्यार्थ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करत नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. ज्या पोलिसांनी विद्यार्थ्यांना अटक केलं त्यांची तात्काळ सुटका करावी. याद राखा, दलित विद्यार्थी आहेत म्हणून जर गळचेपी करून, दडपशाही करून त्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला तर गाठ पॅन्थरशी आहे. जर का मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या आयुष्याची होळी आणि राख रांगोळी करण्याचा प्रयत्न केला, गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महाराष्ट्रात पॅन्थर फिरू देणार नाही, समाज फिरू देणार नाही. येणाऱ्या काळात निवडणूक आहेत, याद राखा. कदापि आम्ही आमच्या संशोधक PhD धारक विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होताना उघड्या डोळ्याने बघू शकत नाहीत. आले होते सेल्फी पॉइंटला आपला आंदोलनाचा आवाज बुलंद करण्यासाठी, त्यांना त्यांची सुटका झाली पाहिजे. कसलाही गुन्हा त्यांच्यावरती दाखल करता कामा नये. 8 दिवसाच्या आत फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारने पात्र विद्यार्थ्यांच्या खात्यात त्यांचे पैसे जमा करावेत अशी मागणी करतोय. अन्यथा राज्यव्यापी आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. न्यायिक आणि संविधानिक मार्गाने लढा सुरू असलेल्या विद्यार्थ्यांना दडपशाही, दादागिरी आणि तानाशाहीच्या माध्यमातून जर आवाज दाबून धमकावण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, गय केली जाणार नाही.